विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिंदे गट व भाजप या महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी आलो. या ठिकाणी अनेक बांधवांनी, अनेक मतदार बांधवांनी, अनेक नेत्यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या प्रसंगी आपल्यासोबत विलास शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल, तुम्ही आज प्रवेश केला आहे? जवळ गेलो.
खूप आनंद होतोय. माझे मित्र आहेत, सहकारी आहेत. राष्ट्रवादी जवळपास फुले शाहू आंबेडकरांच्या जवळपास 20-22 वर्ष झाले मी काम करतोय आणि आज दादांनी आदेश दिला. शुभम असेल, माझ्यासोबत असेल, माझ्या गावकरी असतील, भरपूर असेल, 50-60 कार्यकर्ते आले होते. सर्वांची रात्री मी बैठक घेतली, सर्वांना विचारलं, सर्वांना विचारात घेऊन मी एक निर्णय म्हणून, ठाम निर्णय म्हणून आदरणीय दादाचे हात बळकट करण्यासाठी मी या प्रवेश केलेला आहे.
तुम्ही अगोदर कुठल्या पक्षाचं काम करत होता?
आम्ही प्रथम आदरणीय बाबुराव कुंभरे साहेब यांच्या मराठवाडा बहुजन विकास मोर्चाच्या मराठवाडा अध्यक्ष पदाची जवळपास 4-5 वर्ष झालं काम केलेलं आहे. तालुका अध्यक्ष म्हणून किंवा फुले शाहू आंबेडकर चळवळीत भारिप असेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे दलित पॅन्थरच्या नंतरचा जो का रिपाईचा वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये 2, 4, 4, 5 वर्ष काम करत आलो आहे. आजपर्यंत इथपर्यंत येऊन इथं थांबलो आहे. हा माझा शेवटचा मुक्काम असेल, एवढे आश्वासन देतो.
तुम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, हे काही कुठल्या अटी किंवा कशाबद्दल नेमकं?
नाही, नाही, आट वगैरे काही नाही. बिनशर्त पाठिंबा असं म्हणजे प्रवेश केलेला आहे मी. दादांनी मला फक्त सांगितलं, तुम्हाला काय असं काय असेल तर सांगा. नाही म्हणलं दादा, मी स्वखुशीनं आणि बिनशर्त असं मी प्रवेश करत आहे.
या अगोदर आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या कामावर तुम्ही खुश आहात?
नक्कीच म्हणता येईल, कारण दादांनी माजलगाव मतदारसंघामध्ये जवळपास 20-25 वर्षापासून खूप काही विकास गंगा आणलेली आहे. आज सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन आहेत आणि प्रत्येक इथला माजलगाव मतदारसंघातला कार्यकर्ता हा प्रकाश दादा साहेबांनी घडवलेला आहे.
तर या आता पुढील जी काळामध्ये आमदार म्हणून दादाकडून काय अपेक्षा करत?
100% दादा अपेक्षा दादाकडून काहीच नाही. दादा खूप काही काम करत आहेत. इथून पुढे विकास गंगा आपल्या माजलगाव मतदारसंघात येईल एवढीच अपेक्षा आपण भावी आमदार यांच्याकडून करू.
खरोखर आत्ताच विलास शिंदे यांनी सांगितलेलं आहे की चांगल्या प्रकारे आमदार प्रकाशदादांनी या अगोदरही कामं केलेली आहेत, विकास कामे, आणि यापुढेही करतील असा मत व्यक्त केलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.